आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके आदी उपस्थित होते. सुरुवातीला दीपप्रज्वलन करण्यात आलं. सरस्वती पूजन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर महेश मगर शिक्षक दिन का साजरा करतात, तसेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. त्यानंतर शिक्षक बनून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व सर्व शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मृणाली जाधव यांनी केलंय, तर आभार नलिनी बच्छाव यांनी मानले. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, मुख्याध्यापिका मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, मृणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, अनिता देवरे, हर्षाली पवार, अनुश्री पवार, प्रणाली पाटील, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.